होळी सणानिमित्त लोधी समाज पंचायतीच्या वतीने अगदी थाटामध्ये होळी दहनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. यावेळी लोधी समाजाचे अध्यक्ष भारतसिंग कल्लावाले यांच्या घरापासून सर्व भजनी मंडळींनी भजन कीर्तन करत ढोल ताशाच्या गजरात पूर्ण लष्कर भागातून फेरी मारून होलिका दहनाचा कार्यक्रम ठिकाणी सर्वजण एकत्र आले आणि महापूजा करून मोठ्या उत्साहात आणि आनंदात होलिका दहन करण्यात आले. दरम्यान लोधी समाज पंचायतीच्या वतीने लष्कर भागात आणि कुमठा नाका परिसरात 5 ठिकाणी पंचांची होळी दहन कार्यक्रम करण्यात आला. तसेच होळी, धुडवळ असे पंचमी पर्यंत 5 दिवस विविध कार्यक्रम समाजातर्फे होत असल्याचे सांगण्यात आले. शेवटी रंगपंचमीच्या दिवशी बालाजी मंदिर ट्रस्टच्या वतीने 100 ते 200 बैलगाड्या रंगाने भरून फार मोठ्या प्रमाणात रंगपंचमीचा सण उत्सव साजरा केला जात असल्याचेही नागनाथ शिवसिंगवाले यांनी सांगितले. या कार्यक्रमास लोधी समाजाचे अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले तसेच बालाजी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष घनश्याम शिवसिंगवाले, लोधी समाज सामुदायिक विवाह समितीचे अध्यक्ष नागनाथ शिवसिंगवाले, समस्त पंचपंचायत मोरब्बीगण सर्व मान्यवर उपस्थित होते.